मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे पेडगाव फाटीवर एक मैदान संपन्न होत आहे. अनेक रती महारथी या मैदानात उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, आज आपला लाडका बारामिंदगी श्री बकासुर देखील या पेडगाव फाटीच्या मैदानावर पाळण्यासाठी आलेला होता आणि बकासूरची चिठ्ठी गट क्रमांक 22मध्ये आणि 37मध्ये निघालेली होती. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपला बकासूर मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये पळाला. 9 नंबर गटामध्ये आपला लाडका बकासूर पळाला. मित्रांनो, गट क्रमांक 22मध्ये काय बकासूर आपला पळाला नाही. तर मित्रांनो, नक्की काय घडलं गटाला? तर मित्रांनो, 9 नंबर गटामध्ये सगळ्याच गाड्या टॉपच्या गाड्या होत्या आणि या गटामध्ये आपला लाडका बकासूर देखील पळाला. मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल P3 लाईव्हवर खालून निम्यापर्यंत बकासूर खूप मागे पळत होता. वासरू देखील चांगलं पळत होतं, पण मित्रांनो खूप मागं पळत होता. पण निकालावर बकासूरने एकट्याने गाडी ओढण्याचा प्रयत्न केला, पण कुठं तर जोडीदाराची साथ कमी पडल्यामुळे आज आपला लाडका बकासूर पराभवाच्या दिशेने गेला मित्रांनो. आणि आजच्या या पेडगाव फाटीच्या मैदानावर बकासूरला पराभव स्वीकारावा लागला. खूप दिवसानंतर बकासूर मैदानात उतरलेला. फॅन फॉलोईंगची इच्छा होती की बाबा बकासूरनं आज एक नंबर करावा, गुलाल करावा. पण मित्रांनो, ती प्रतीक्षा आज प्रतीक्षाच राहिली, कारण की एक बैल पळून चालत नाही, त्याला जोडीदाराची पण साथ लागते, असे सुनील मोरे सरकार कायमस्वरूपी म्हणत असतात. आणि आज बकासूरला कुठंतरी जोडीदाराची साथ कमी मिळाली, त्यामुळे गाडीला हार पत्करावी लागली. असो, हार जीती होतच असते. बकासूर लवकरात लवकर कमबॅक करेल अशी अखंड महाराष्ट्रातील बकासूर चाहते असतील, फॅन असतील यांनी प्रार्थना करावी आणि आपला बकासूर लवकरात गुलालात घुसेल अशी अपेक्षा धरावी. धन्यवाद.